नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आज आपला बॅचचा दहावा दिवस आणि आपला जो चौथा मोल्ट आहे हा आठ फिडिंगवरती बसलेला आहे. शंभर टक्के आपला मोल्ट हा बसलेला आहे, बघू शकता मित्रांनो. टेम्परेचर जास्त असल्यामुळं आपण आळ्या चांगल्या प्रकारे पतल्या केलेल्या आहे, जेणेकरून यांना कुठलीही रोगराईची बाधा होणार नाही. त्याच्यासाठी आपण एक चांगल्या प्रकारे ज्या आळ्यांनाही पेज भरपूर दिलेला आहे. तर मित्रांनो, आठ फिडिंगवरती आपला कंप्लीट मोल्ट बसलेला आहे, परंतु उन्हाळ्या दिवसामध्ये आठ फिडिंग लागत नाही शक्यतो, परंतु काय हो टे टेम्परेचर जास्त असल्यामुळं पाला ताबडतोब सुकू सुकून जातो. त्याच्यामुळं काय आहे, दोन फिडिंग आपल्या एक्स्ट्रा गेल्या तरी म्हणा म्हणाल काही हरकत नाही, कारण की सहा फिडिंगवरती तरी आपला चौथा मोल्टा बसायला पाहिजे होता, परंतु तो बसलेला नाही मित्रांनो, बघू शकता. आणि इकडे पण आपण दोन रॅकी पांगून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीनं आपला दहावा दिवस गेलेला आहे.